अखेर राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिवस उजाडला. आज कांदा तब्बल 3000 पार. कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त 3200 रुपयापर्यंत भाव पोहोचलेला आहे, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. ती बातमी सांगतो, लगेच कांद्याचे बाजारभाव सांगतो. मित्रांनो, कापूस खरेदीसाठी 1 सप्टेंबरपासून नोंदणी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी CCIचे कपास किसान ॲप. होय शेतकरी मित्रांनो, कापूस खरेदीसाठी 1 सप्टेंबरपासून नोंदणी. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि अमेरिकेने लावलेले 50% शुल्क, केंद्र सरकारचा आयात शुल्क काढण्याचा निर्णय यामुळे देशातील कापूस बाजार दबावात आला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी यंदाच्या हंगामात CCIला जास्त कापसाची खरेदी करावी लागणार आहे. त्या दृष्टीने खरेदीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी CCI ॲपच्या माध्यमातून नोंदणी प्रक्रिया राबविणार आहे. शेतकऱ्यांना 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीत ऑनलाईन नोंदणी करता येईल. यंदा मध्यम कापसाचा हमीभाव 7,710 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 8,110 रुपये. CCIकडून यंदा लवकर आणि शेतकरी देतील तेवढा कापूस खरेदी केला जाणार आहे. गेल्या वर्षीपेक्षा यंदा खरेदी जास्त होण्याची शक्यता आहे. खरेदीची प्रक्रिया चालावी आणि शेतकऱ्यांचा गोंधळ होऊ नये यासाठी ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी केली जाणार आहे. तसेच शेतकऱ्याला सोयीप्रमाणे कापूस विक्रीचा लॉटही करता येणार आहे. त्यामुळे हेलपाटे करण्याची गरज नाही असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. नोंदणीसाठी किसान ॲप आहे. तर सरकारने सगळा कापूस हमी भावाने खरेदी करावा, जावंधिया यांचे मत. कापड उत्पादकाच्या संरक्षणासाठी कापसाची आयात शुल्क मुक्त करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला. हा निर्णय उत्पादकांसाठी अन्यायकारक असल्याने तो मागे घेण्यात यावा, अन्यथा येत्या हंगामात उत्पादित संपूर्ण कापसाची खरेदी सरकारने हमी भावाने करावी, अशी मागणी शेती प्रश्नाचे ज्येष्ठ अभ्यासक विजय जावंधिया यांनी पत्राद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केली आहे. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. सर्वत्र सारखे भाव नाही, परंतु सगळ्या बाजार समित्या कव्हर करणारे. भुसावळ येथे उन्हाळी कांदा 1500 जास्तीत जास्त गेला, तर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2101 रुपयापर्यंत दर गेला. तर पुढील बाजार समिती मित्रांनो, मालेगाव मुंगसे या ठिकाणी उन्हाळी कांदा 13,000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1617पर्यंत दर या ठिकाणी गेला. तर पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 4500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1716 रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा 12 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2020 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे.
त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 635 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा 13 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 11,318 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800 रुपयाचा भाव या ठिकाणी सुरू आहे. सांगली फळभाजीपाला या ठिकाणी लोकल कांदा 3614 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 450 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. नागपूर येथे लाल कांदा 1520 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, कराड येथे हलवा जातीचा कांदा 75 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर खेड चाकण 200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 13,450 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700, तर कोल्हापूर येथे 6461 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1900. तर मित्रांनो, सर्वात जास्त बाजारभाव चंद्रपूर गजवड 370 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3200 रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.